भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन दिल्लीच्या एम्स रुग्णालयात अखेरचा श्वास भारताचे दिग्गज माजी पंतप्रधान ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं आहे मनमोहन सिंग यांनी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला त्यांची आज अचानक प्रकृती बिघडल्याने दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं पण उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं आहे सरत्या वर्षाच्या अखेरच्या आठवड्यात कोट्यवधी जयसवसाच्या मनाला चटका देणारी बातमी समोर आली आहे भारताचे दिग्गज माजी पंतप्रधान ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर सिंह यांचं निधन झालं आहे मनमोहन सिंह यांनी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला त्यांची आज अचानक प्रकृती बिघडल्याने त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं त्यांना श्वसनास त्रास होत होता त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं यावेळी एम्स रुग्णालयात दिग्गज डॉक्टरांच्या टीमने त्यांचे उपचार केले यावेळी मनमोहन सिंग यांच्या पुसामध्ये इन्फेक्शन झाल्याची माहिती समोर आली होती डॉक्टरांनी लगेच मनमोहन सिंग यांच्यावर उपचार सुरू केले त्यांना ऑक्सिजन सपोर्टवर ठेवण्यात आलं होतं पण त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली होती यानंतर काँग्रेसच्या माजी राष्ट्रीय अध्यक्षा सोनिया गांधी आणि खासदार प्रियंका गांधी यांनी एम्स रुग्णालयात दाखल होऊन माहितीचा आढावा घेतला होता यानंतर मनमोहन सिंग यांचं निधन झाल्याची दुर्दैवी बातमी समोर आली आहे